सांगली बीरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून स्वच्छता ही सेवा सेवाअंतर्गत सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते सकाळी सात वाजता विश्रामबाद चौकेतून महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली या सायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली या सायकल रॅलीमध्ये पर्यावरण रक्षणाचा संदेश देत महापालिका अधिकारी कर्मचारी सामाजिक संस्था सायकलप्रेमी तसेच सायकलपटू सहभागी झाले होते मार्केट यार्ड राम मंदिर मार्गे महापालिकेसमोर या सायकल रॅलीची सांगता करण्यात आली रॅलीमध्ये उपायुक्त वैभव साबळे उपायुक्त विजया यादव शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण अग्निशमन अधिकारी सुनील माळी प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे सहायक आयुक्त अनिस मुल्ला सचिन सागावकर मुख्य लेखाधिकारी शिरीष धनवे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे वाहन विभागाचे विनायक जाधव जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद पाणीपुरवठा कार्य अधिकारी सुनील पाटील महापालिकेचे ब्रँड अभिसर दीपक चव्हाण यांच्यासह मिरज मॉर्निंग ग्रुपचे सर्व सायकलपटू सहभागी झाले होते कार्यक्रमाचे संयोजन क्रीडाधिकारी अमजद चेलर आणि स्वच्छ सर्वेक्षण विभागाच्या शहर समन्वयक अधिकारी वर्षा चव्हाण राकेश डाइंजे शिवम शिंदे आदींनी केले नमस्ते मी वैभव सापळे उपायुक्त सांगली मिरज सुपाट शहर महानगरपालिका आज माननीय केंद्र शासनाच्या निर्देशानुसार व राज्य शासनाच्या हबरीमध्ये माननीय आयुक्त शुभम गुप्ता सर यांच्या मार्गदर्शनामध्ये महानगरपालिकेतर्फे स्वच्छता पंधरवड्याच्या अंतर्गत सायकल रॅली आज संपन्न झाली आहे या सायकल रॅलीला महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांबरोबरच सर्व पत्रकार बंधू सर्व विविध सामाजिक संघटना त्याचबरोबर मॉर्निंग ग्रुप्स आणि विविध एन जी ओ यांचाही सक्रिय सहभाग आपल्याला मिळाला सुमारे दोनशे ते तीनशे जणांची सायकल रॅली आज संपन्न झाली आणि आज ती विश्रामबाग चौकातून सुरू होऊन महानगरपालिकेच्या मुख्यालयापर्यंत आणून आज संपन्न झालेली आहे यापूर्वीही अनेक सायकल रॅली महानगरपालिके तर ते स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आणि इतर सामाजिक उपक्रमांसाठी काढण्यात येतात तसंच आजचंही कार्यक्रम झाला यामध्ये आरोग्य विभागाबरोबरच यंत्रकार्यशाळा विभागाने आणि तेथील विविध अधिकाऱ्यांनी भेटत गेले या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि यापुढीलही महानगरपालिकेच्या उपक्रमात असला सर्व नागरिकांचा असाच सक्रिय सहभाग लावू अशी विनंती धन्यवाद